सामाजिक कार्यकर्ता, एक नागरिक म्हणून तुमची या 140 कोटीच्या स्थगितीच्या कामासंदर्भात काय भूमिका असणार आहे?
एक कागदपत्राचा अभ्यास असणारा आणि समाजाविषयी तळमळ असणारा नागरिक, राजकारण नव्हे, नागरिक म्हणून मी आज रोजी बोलत आहे. माझी स्पष्ट भूमिका आहे. मी प्रशासनाला मान्य जिल्हाधिकारी साहेब, मान्य मुख्याधिकारी साहेब यांना 14 ऑक्टोबर 2025 रोजी दिलेलं पत्र आहे. या <coughs> पत्राच्या अनुषंगाने 140 कोटीच्या कामाची जी प्रक्रिया आहे, या प्रक्रियेमध्ये आज 18 ते 19 महिने पूर्ण झालेत. कोणत्याही निविदेला आणि कोणत्याही कामाच्या निविदेला एवढे दिवस लागतच नाहीत. फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या शहरातील जनतेला वेठीस धरायचं काम राजकारण करण्यासाठीच फक्त होत आहे. राजकारण असावं, परंतु विकासाचं असावं, लोकांना खड्ड्यात घालण्याचं नसावं. श्रेय कोणाला घ्यायचं असेल त्यांनी घ्यावं, परंतु आज या खड्ड्यामध्ये पडून अनेक बळी गेलेत. या कामाच्या बाबतीमध्ये सरकार म्हणून जी भूमिका आहे, एक वेळेस सरकार तुम्हाला अध्यादेश देत आहे, कार्यारंभ आदेश देत आहे, लगेच सरकार दुसऱ्या 20 मिनिटाला स्थगिती देत आहे. यावर फक्त फेसबुक, व्हॉट्सअप, पत्रकार परिषदा या सगळ्या माध्यमातून जनतेला वेड्यात काढण्याचं काम जे चालू झालेलं आहे ते थांबावं. आणि दुसरी बाजू अशी आहे की या सगळ्या निविदा प्रक्रियेमध्ये जे गौडबंगाल आहे त्याचीसुद्धा SIT मार्फत चौकशी व्हावी, आमचं स्पष्ट म्हणणं आहे. कारण जर SIT मार्फत चौकशी झाली तर सगळे दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. आणि कोणीही करा काम, आम्हाला काही देणं घेणं नाही. अर्थकारण कोणाला करायचं त्याने करावं, ज्याला काम करायचं त्याने करावं, पण ह्या खड्ड्यातून जनतेला मात्र नक्की बाजूला काढावं. कारण एखादी जर महिला काकडे प्लॉट या भागातून किंवा गालिबनगर भागातून, संभाजीनगर भागातून रिक्षानं डिलिव्हरीसाठी जर चालली तर तिचे काय हाल होत आहेत हे ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता म्हणून मला माहिती आहे. आमच्या गाड्या तिथून जात असताना किंवा मोटरसायकलवर लहान मुलं सायकलवर जात असताना त्यांची काय परिस्थिती होती आहे ते आम्हाला माहिती आहे. हे मोठ्या मोठ्या गाड्यात फिरणाऱ्या लोकांना कळणार नाही. म्हणून तिथं पडलेला टाकलेला मुरुम असेल, दगडं असतील, चिखल असेल, अहो ह्याच्या कुठंतरी जाऊन त्या खोलात जाऊन विचार करा. 2-2 वर्ष तुम्हाला हे एखादं निविदा ओपन करून द्यायला येतं का? तुम्ही निवडणुका तोंडावर आले की त्याचं राजकारण करता का? करू नका. वरपासून गल्लीपासून दिल्लीपासून तुमचं सरकार आहे. तुम्हाला सगळ्याला विनंती आहे की तुम्ही हे सगळं हे विधेयक बाजूला करा आणि ह्या कामाला सुरुवात करा. तुम्हाला फेरनिविदा करायची असली करा, पण 8 दिवसात करा, नाहीतर आम्हाला ज्या पत्रानुसार एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही कोर्टात जाणार आहे. आणि ह्या प्रक्रियेला 18 महिने का लावले ह्याची SIT स्थापन करा आणि ज्यांनी कोणी आम्हाला का खड्ड्यात ढकललं आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, कोण अर्थकारण करतं आहे त्यांच्यावर बी गुन्हे दाखल करा. आमच्या हक्काचा जो आहे, आम्ही टॅक्स भरतो ना नगरपालिकेला. मी बापू साळुंके म्हणून माझ्या प्रॉपर्टीचा टॅक्स भरत नाही का? भरतो मी, घरपट्टी भरतोय, नळपट्टी भरतोय, माझा अधिकार नाही का? संविधानाने दिलेला अधिकार आहे मला.
मला रस्ते पाहिजेत. ह्यांच्याकडून का मी दुकानचा किराणा मागायला लागलो का नगरपालिकेकडून? माझे कपडे मागायला लागलो का? नाही. मी मागायलो काय? रस्ते द्या, लाईट द्या. लाईटीच्या तर राहायला घोडाच आहे, लाईटीला तर घोडाच आहे. दिवसभर चालू, रात्रभर चालू. त्याचं बिल कोणाला? आमच्या खपरावर होतं ना नागरिक म्हणून. ह्या गोष्टी ज्या तळमळीच्या आहेत, ह्या तळमळीने सांगतोय की ही तुमचा बाजार बंद करा, अर्थकारण राजकारण बाजूला करा आणि आम्हाला यातून न्याय द्या, नाहीतर मग न्यायालयात आम्हाला जावं लागणार आहे, ह्याच्याशिवाय काहीही नाही.